नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला रांगोळीच्या माध्यमातून देवनागरी अक्षरलेखन तुम्हाला शिकवणार आहे. तर या स्टूलचा उपयोग आपण कशा पद्धतीत करायचा? हा स्टूल्स आहे, याचा समोरचा भाग हा सरळ आहे. या स्टूल्सपासून तुम्ही इंग्रजी अक्षरलेखनही करू शकतात आणि देवनागरी मराठी अक्षरलेखनही तुम्ही करू शकतात. मग आता देवनागरी अक्षरलेखन करत असताना मराठीची हे कशा पद्धतीत करायचा, कशा पद्धतीत स्टूल धरायचा हे तुम्हाला दाखवत आहे. तर आपण हा बघितला तर हा 90 अंशाचा कोन येईल हा. तर हा 90 अंशाचा कोन असून या ठिकाणी मी पांढरी रेषा दाखवलेली आहे. ही पांढरी रेषा म्हणजे हा अर्धा असणारा 45 अंशाचा कोन आहे. तर त्याच्यावरती हा स्टूल असा ठेवून 45 अंशामध्ये, आता असा जर ठेवला तर हा पूर्ण 90 अंशामध्ये होतो आहे, पण आपल्याला 45 अंशामध्ये अक्षरलेखन करायचं असतं. त्याच वेळेस ते देवनागरी अक्षरलेखनाचे स्ट्रोक बरोबर व्यवस्थित येत असतात. तर हा स्टूल असा ठेवायचा आहे रेषेवरती, म्हणजेच तो 45 अंशामध्ये असणार आहे. मग तो असा स्टूल उचलून व्यवस्थित पद्धतीने तो असा धरायचा आणि अशा पद्धतीत आपण अक्षरलेखन करायचं असतं. तर त्यासाठी मी तुम्हाला या अक्षरलेखनाचे काही अवयव आहे, अक्षराचे अवयव आहे, ते अवयव मी तुम्हाला काढून दाखवणार आहे.